आता सध्या उद्या परवापासून गणपती सुरू होणार आहे. मित्रांनो, आपले भरपूर असे मित्र आहेत की ज्यांचे लग्न बाकी आहेत आणि ते वर्षानुवर्ष वधूच्या शोधात आहेत. तर गणपती बाप्पा आहे ना, आपल्या घरामध्ये मंगल कार्य घडवून आणणारा असतो. आपल्या घरातले जे दुःख असतात, जे विघ्न असतात, तर त्यांचा नाश करणारा असतो. आपल्या पुराणामध्ये हरिद्रा गणपती म्हणून एक अतिशय सुंदर असं व्रत आहे. तर हे व्रत केल्यामुळे काय आहे की ज्यांचे लग्न नाही झालेले आहे तर त्यांचे ताबडतोब लग्न होतात, असा बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. हे हरिद्रा व्रत कसं करायचं आहे, तर आपली जी पावडरवाली हळद असते ती हळद भिजवायची आणि त्याचा आपल्या हिशोबाने जसा गणपती तयार करता येईल तसा गणपती तयार करायचा. या 10 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये आपल्या पद्धतीने त्याची आराधना करायची आहे. जमल्यास 1100 दुर्वा त्या गणपतीला ओम गंगणपतये नमः असं म्हणून व्हायचं आहे आणि आरती प्रसाद करायचा आहे. तर ह्या व्रतामुळे तुमच्या घरामध्ये 100% मंगल कार्य घडणार. ज्यांचे लग्न नाही झालेले आहे त्यांचे लग्न 100% होणार.